भाजपचे पदाधिकारी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांच्याबाबत ज्या तक्रारी केल्या त्या मागे घेणार का, असा प्रश्न आमदार निलेश राणेंना विचारण्यात आला. मात्र त्यांनी नकार दिलाय. मुंबईत पत्रकारांशी संवाद साधताना ते काय म्हणाले पाहूयात.
म्हणजे या ज्या तक्रारी आहेत त्या मागे घेतल्या जाणार का किंवा तुम्ही हे सगळं विसरणार का?
नाही, तक्रारी मागे तक्रारी मागे घेणार नाही. तक्रारी का मागे घेऊ मी? त्या प्रसंगाला जे मला योग्य वाटलं ते मी केलं. अच्छा, मी जर तक्रार मागे घेतली, ज्यांच्यासाठी मी तक्रार केली त्यांच्यावर अन्याय होणार नाही का? मी कशाला तक्रार मागे घेऊ? अच्छा, मला कोणी बीजेपीतून तक्रार मागे घ्या असं पण कोणी सांगितलेलं नाही. बघा, तुम्ही हायपोथेटिकल प्रश्न मला विचारू नका. हे असं झालं तर मग तसं असं होईल, मग या विषय कसा आहे, जे मी केलं ते शंभर टक्के छाती ठोकपणे केलं, माघार घ्यायचा काही संबंध नाही. अच्छा, मला कोणी सांगितलंही नाही, उलटा असंही सांगितलं कदाचित निलेशनी केलं असेल तर योग्यच केलं असेल, कारण का तो काही चुकीचं करणार नाही, असं काही ठिकाणी बोललं गेलं बीजेपीमध्ये. तर मला माझे नेते काय न्याय देतील ह्या प्रतीक्षेत मी आहे, बरोबर की नाही? मी अजूनपर्यंत त्यांना भेटलेलो नाही. त्यांना भेटल्यानंतर मी तुम्हाला सांगू शकेन की ह्याच्यावरती मला न्याय मिळाला की नाही मिळाला, बरोबर? दुसरी गोष्ट, हे सगळं जे तुम्ही म्हणताय हे मी पुराव्यासकट दिलेलं आहे, मी फक्त आरोप केले नाही. तुम्ही म्हणतात आरोप केले, आरोप नाही केले. मी मतदार यादीमध्ये जे काय होतं ते दाखवलं नावासकट. मी त्या फॉर्म ज्या काही उमेदवार होत्या त्या त्यांचा होत त्यांचं डुप्लिकेट ओबीसी सर्टिफिकेट मी तुम्हाला तुमच्यासमोर दाखवलं आणि पैशाची बॅग पकडून दिली, शेवटच्या दिवशी पण पकडून दिली. कुठे आरोप केला मला सांगा. मी सिच्युएशन तुम्हाला दाखवली, बघा ही सिच्युएशन आहे, ती सिच्युएशन तुम्ही कशी दाखवली हा अधिकार तुमचा आहे. मी एका तेव्हाही बोललो, मी एका व्यवस्थेचा पाठलाग केला, ती व्यवस्था मला जिथे घेऊन गेली त्या व्यवस्थेच्या ठिकाणी मी पोचलो. स्पेसिफिक माझा कोणावर राग नाही, स्पेसिफिक मी कोणावर आरोप केले नाहीत. मी तेव्हाही म्हणत होतो मी चव्हाण साहेबांना भेटणार, मी आजही म्हणतो मी चव्हाण साहेबांना भेटणार, कारण का वैयक्तिक माझा वाद नाहीये, निवडणूक अशी होता कामा नाही.